सर, बिझनेसमध्ये बिझनेस कोच असणं किती महत्वाचं असतं?
व्यवसायामध्ये बिझनेस कोच असायला पाहिजे किंवा नसायला पाहिजे हा प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन असू शकतो. परंतु मला असं वाटतं की आपण क्रिकेट बघत असाल, कबड्डी असेल, खो खो असेल, हे जे काही स्पोर्ट असतात याच्यामध्ये एक कोच असतो. जो कोच त्या प्लेयरच्या छोट्या छोट्या चुका त्याला समजून सांगतो आणि ती चूक होऊ नये यासाठी तो नेहमी गाईड करत असतो. जर समजा आपल्याला सुद्धा आपल्या बिझनेस करत असताना ज्या चुका जाणून देणारा एखादा व्यक्ती आहे, त्या चुका कशा सुधारायच्या, समाजामध्ये यशस्वी होण्यासाठी काय काम करायला पाहिजे, असा जर एखादा व्यक्ती आपल्याला कोच म्हणून मिळत असेल तर 100% बिझनेसमध्ये कोच हा गरजेचा आहे. आज आपण महाभारताचं जर बघितलं तर पांडवांचा कोच म्हणजे पांडवांना मार्गदर्शन करणारे हे कृष्ण होते आणि त्यांनी जे योग्य मार्गदर्शन केले त्यामुळे हे पांडव जिंकलेत. तसंच कौरवांना सुद्धा एक कोच होता, परंतु कोच काय मार्गदर्शन करतो आहे त्याच्यावरती त्या व्यावसायिकाचं सुद्धा यशस्वी व्हायचं न व्हायचं हा एक मुद्दा त्याच्यामध्ये लागू होतो. त्याच्यामुळे बिझनेसमध्ये कोच हा अत्यंत आवश्यक आहे.